12 लाख लोकसंख्येच्या शहरात अवघी 7 पोलीस ठाणे आहेत. शहराचा विस्तार झाल्यावर नागरिकांच्या गरजेनुसार 23 पोलीस चौक्या देखील विविध भागात सुरू झाल्या. मात्र मागील काही वर्षांपासून त्या चौक्या कुलूप बंदच होत्या. आता पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी त्या चौक्या सुरू करण्याचा निर्णय घेतलाय. त्यासाठी त्यांनी ठाणेदाराची बैठक घेतली असून काही दिवसात चौक्यांची दुरुस्ती होऊन त्या सुरू केल्या जातील, असेही ते म्हणाले. सोलापूर शहर सध्या सैफुल, सोरेगाव, डोणगाव, केगाव, बार्शी रोड, अक्कलकोट रोड, तुळजापूर रोड या बाजूनी विस्तारू लागले आहे. शहराचा विस्तार व वाढलेली लोकसंख्या या प्रमाणात शहर पोलीस आयुक्तालयाकडे पुरेसे मनुष्यबळ नाही, ही वस्तुस्थिती आहे. तरी पण पोलिसांचे काम उत्तम प्रकारे सुरू असून गुन्हेगारीवर नियंत्रण मिळवण्यात त्यांना यश आले आहे. परंतु कौटुंबिक वाद किंवा अन्य गंभीर गुन्ह्याच्या वेळी नागरिकांना फिर्याद घ्यायला तथा मदत मागायला पोलीस ठाण्यात दूर अंतरावरून यावे लागते. पोलीस चौक्या बंद असल्याने गुन्हा घडल्यानंतर त्यांना ठाण्यापर्यंत यायला मोठी कसरत करावी लागते, अशी स्थिती आहे. आता नागरिकांची गैरसोय टाळण्यासाठी पोलीस आयुक्तांनी ठोस निर्णय घेत बंद चौक्यांचे कुलूप उघडण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे नागरिकांना आता पोलिसांची मदत जलद गतीने मिळेल. शहरातील विविध परिसरातील गुन्ह्यांची संख्या, नागरिकांची गरज पाहून त्या त्या भागातील पोलीस चौक्या सुरू केल्या जाणार आहेत. त्यासाठी सर्व ठाणे अंमलदारांची बैठक देखील घेतली आहे. काही चौक्यांची थोडी दुरुस्ती करावी लागेल, त्या संदर्भातही सूचना दिली आहेत, अशी माहिती पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिली आहे. काही वर्षांपूर्वी पोलीस ठाण्यांसह चौक्यांमध्ये देखील गुन्हे दाखल व्हायचे, पण काही कर्मचाऱ्यांच्या चुकीच्या प्रकारामुळे चौक्यांमध्ये गुन्हे दाखल करण्याचा प्रकार बंद झाला. तत्कालीन पोलीस आयुक्त अंकुश शिंदे यांच्या कार्यकाळात काही कारणास्तव बंद झालेल्या पोलीस चौक्या आता उघडल्या जाणार आहेत. मात्र त्या ठिकाणी तक्रार घ्यायला किंवा न्याय मदत मागायला आलेल्यांना मदत केली जाणार आहे. दरम्यान प्रभारी अधिकाऱ्याच्या नेतृत्वात त्या ठिकाणी गरजेनुसार काही अंमलदारांची नेमणूक केली जाणार आहे. गुन्ह्यांची नोंद तथा गुन्हे दाखल पोलीस ठाण्यामध्येच होतील, अशी माहिती पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली.